तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव शरद आहे आणि मी आज स्पेशली ही जागा निवडली व्लॉग करण्यासाठी. हे कपडे इग्नोर करा की हे स्टँड आहे कपड्यांचं जो बाहेर लावला आहे. तर तुम्ही आता टाईमलॅप्स बघितला जो मी बॅल्कनीमधला म्हणजे इकडेच बसून शूट केलेला आणि समोर डोंगर आहे, तर डोंगरचा असा मस्त टाईमलॅप्स येत होता, त्याचा शूट केला होता. आणि जसं सांगितलं ना, आज संडे, तर संडे तर म्हणजे थोडा आज रेस्ट डे. काल पण सुट्टी होती, तर काल आम्ही कल्याणला गेलो होतो, थोडं बँकेचं काम होतं. तर नॉर्मली मी स्वतः बँकर आहे, पण मला त्या कामासाठी ऑलमोस्ट 5 तास लागले. म्हणजे पूर्ण म्हणजे ऑलमोस्ट अर्धा दिवस तर माझा वेस्टच गेला सॅटर्डे, तो मला काही कळालंच नाही. थोडंसं इम्पॉर्टंट काम होतं, पण ते करणं गरजेचं होतं, कारण की काहीतरी सोडवायचं होतं. <laughs> ते आम्ही घेऊन आलो. आणि दुसरी गोष्ट ही होती, हां, 2008मध्ये 8-9मध्ये, आता मला एक्झॅक्ट इयर नाही आठवतं, 8 किंवा 9ला मी माझं जे कल्याणचं घर आहे ते आम्ही थोडंसं रिनोव्हेट केलं होतं. तर त्या टायमाला कसं थोडंसं म्हणजे मी एका कॅफेमध्ये गेलो होतो. तर तुम्हाला ते गाणं माहिती आहे तियामो? कुठल्या पिक्चरचं गाणं? मला पिक्चरचं नाव नाही आलं. हां, दम मारो दममधलं पिक्चरचं गाणं आहे. तर त्याच्यामध्ये एक सॉन्ग होतं तियामो करून. तर मी एका कॅफेमध्ये बसलो होतो, ते खूप चांगलं म्हणजे वेल नोन कॅफे आहे. तर तिथे ती म्युझिक सिस्टम लावली होती आणि त्या म्युझिक सिस्टमवरती ते जे गाणं प्ले करत होतं ना, ते खूप म्हणजे खूप क्लासी वाटत होतं, एकदम हटके भारी वाटत होतं. तर मी त्या ओनरला विचारलं की भाई ये म्युझिक सिस्टम आपका कौन सा है जो लगा है इसमें? तर तो मला बोललेला सोनी ब्राविया का है. आणि तेव्हापासून मला सोनी ब्रावियाचा थोडासा ना क्रेज बसला होता. तर जेव्हा मी घर रिनोव्हेट केलेलं ना, तर मी असा विचार केला की मी माझ्या घरामध्ये सोनीचा TV आणि ब्रावियाचा होम सिस्टम, म्हणजे जो ब्रावियाचा ॲक्च्युली होम थिएटर पण ब्रावियाचा आहे आणि TV पण ब्रावियाचा आहे. तर मी TV आणि तो पूर्ण सिस्टम विकत घेतला होता अराउंड 56,000चा. आणि 2008-9मध्ये यार 56,000 खूप जास्त व्हायचे, म्हणजे तेव्हा मला सगळे ओरडले पण होते. पण ॲक्च्युली ते माझं घर रिनोव्हेट केलं होतं, तर थोडंसं मला वाटलं की आणि आम्ही चाळीमध्ये राहायचो, तर चाळीमध्ये ते एक वेगळा क्रेज असतो ना भाई, नया <laughs> सगळं नवीन, थोडंसं शो ऑफ काइंड, म्हणजे ॲक्च्युली शो ऑफ नाही, पण हां मला थोडंसं होतं की जरासं हां ऑब्व्हियसली थोडे लोक प्रेज करतील ना, म्हणजे घरचे रिलेटिव्ह कोणी येतील तर प्रेज. ऑब्व्हियसली अजूनपर्यंत तो TV खूप छान चालला, पण आता रिसेंटली तो बंद पडला आहे, तर त्याला रिपेअर करायचं, पण तर रिपेअर बरेच जण बोलतात की तो एक्सचेंज करू, आम्ही तुम्हाला दुसरा TV देतो, कारण त्याचे पार्ट्स ते मला एक बोलले इलेक्ट्रिशियन की ते पार्ट्स काढू आम्ही आणि आम्ही यूज करू, पण ते मला ते करायचं नाही. तर मी अजून एका दोघांना उल्हासनगरला दाखवेन की जर मला रिपेअर करून मिळाला का, तर मध्ये एक छोटीशी लाईन येते त्याच्या, बाकी तो प्रॉपर चालतो. आणि होम थिएटर जो होता ना माझा, तो म्हणजे त्याची अख्खी वाट लावली, म्हणजे वाट म्हणजे यूजच नाही केला. म्हणजे मी पण स्वतः बघितला नाही, तर तो काढूनच ठेवला पूर्ण सिस्टम आणि त्याच्यावरती काय काय सामान ठेवलं होतं. तर मी आता रिसेंटली कल्याणला गेलो होतो, तर मी तो उचलून घेऊन आलो. कारण कसं आहे माहिती आहे का, माझा हार्ड अर्न मनी, म्हणजे खूप मेहनतीने पैसे कमवून ते घेतलेली गोष्ट होती आणि ती अशी पडलेली मला बिलकुल पण आवडत नव्हती. तर मी काय केलं, तो सिस्टम जो DVD player असतो मोठा, तो मी इथे घेऊन आलो अंबरनाथला आणि ते 4-5 स्पीकर होते टोटल, ते टोटल 5 स्पीकर मी इथे घेऊन आलो. जो वूफर आहे ना तो मी आणला नाही, कारण वूफर माझ्या मम्मीने वरती ठेवला होता, त्याच्यामध्ये उंदीरचे पिल्लं, I don't know का त्यांनी असं बाल्कनीमध्ये बाहेर टाकलेला, पण ते थोडीशी माझ्या मम्मीबरोबर मचमच झाली, पण जाऊ दे ठीक आहे, मम्मीची चुकी नाही आहे, कोणा दुसऱ्याची चुकी आहे. त्या दुसऱ्याच्या चुकीमुळे मम्मीला पण थोडंसं ऐकावं लागलं माझ्या. तर मी तिला मम्मीला बोललो बरं जाऊन दे ठीक आहे, ते घेऊन आलो. वूफर मी तिथेच ठेवलं आहे. वूफरला बघू मी नेक्स्ट टाईम जेव्हा गाडी घेऊन जाईन ना, तर त्या वूफरला थोडंसं खोलीन, कारण की त्याच्यामध्ये जर उंदराचे पिल्लं असतील बाय एनी चान्स, तर ते मला काढावं लागतं. तर तो अजून पण प्ले होतो. बाकी मी तुम्हाला DVD जो आणला आहे ना, DVD player, तर तो दाखवतो मी तुम्हाला, स्पीकर्स पण दाखवतो. हां, मी आतमध्ये जातो ॲक्च्युली. आता मी बाल्कनी थोडा एन्जॉय करतोय, जरा बसलोय, जरा बोललो की आज जरा थोडा रेस्ट करतो म्हणून ते थोडंसं फील घेतोय. आणि भाई इसके लिए तो घर लिया था भाई. आणि मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची, थांबा मी विसरलो, थांबा. आणि मी मगाशी जे बोलत होते बघा, इथे ना हे असं घर बांधलंय का माशीने, तर ती माशी खूप डेंजरस आहे. तर मी तिला म्हणजे मी प्लॅन पण नाही केलं हे तोडायचं. त्या माशीचं नाव तुम्हाला माहिती असेल नक्की सांगा. हे नॉर्मल असे ते रूम्स टाईप बनवतात मध्ये पिल्लं टाकायला. मी मगाशी फोडणार होतो, पण बोललो जाऊ दे, घर बांधलंय तर कशाला, मस्त मातीचं बांधलंय, माती घेऊन यायची डोंगरावरून आणि बांधलंय मस्तपैकी. माशीचं नाव तुम्हाला मला माहिती आहे, म्हणजे मी गुगल केलं होतं तरी मी सांगतो, जर तुम्हाला नसेल माहिती तर. मी आता मला ते तोंडपाठ नाही आहे, तर मी स्क्रीनवर तुम्हाला मेन्शन करून देईन ते नाव. हे बघा किती किती सारं हे बघा, पॅक केलं आहे ऑलमोस्ट. आता मला वाटतं आहेत का नाही ती मला माहीत नाही, पण ती आता आली तर, आणि जर ती बघितलं मी तोडलं तर ती मला फोडून काढेल चांगलीच, तर मग राहून दे चला. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं, मी तुम्हाला जे माझं जे ब्रावियाचं होम थिएटर आहे ते मी तुम्हाला एकदा दाखवतो. म्हणजे मी आता आतमध्येच आलो, फक्त आता मी आयफोननी शूट करतो, ह्याच्यामध्ये तो ऑप्शन नाही आहे की प्रेस केला की मागचं दिसतं डायरेक्ट, त्याला मला पॉज करूनच दाखवायला लागतं. थांबा एक मिनटं. बाय the way, हा आहे तो सिस्टम सोनीचा. हा एक फ्रंट स्पीकर आहे आणि हे 4 स्पीकर आहेत. हे ॲक्च्युली 2 फ्रंटला असायचे, 2 बॅकला, आणि एक मोठा सब वूफर येतो. तो खूप म्हणजे त्याचा बेस जो असतो ना, जे म्युझिक लवर आहेत ना त्यांना सोनी रिलेटेड जे म्युझिक प्रॉडक्ट असतात ते त्याची आयडियाज असेल. मी आता ह्याला जस्ट स्टार्ट केलं आहे बघा, ह्याचा हा खूप जुना आहे. तर हा स्टार्ट एक मिनटं झाला की नाही, मी मागून प्रेस नाही केलं वाटतं बटन. एक मिनटं, मी बटन प्रेस नाही केलं आहे, ऑन नाही केलं, स्विच ऑन करतो आणि मग दाखवतो.
आणि हा बघा स्विच ऑन झाला. Please wait reading. तर बाय the way ह्याच्यामध्ये हा CD player आहे. तर CD किंवा DVD असं तुम्ही आता ॲक्च्युली मी ह्याला चुकीचं बटन दाबला, मी मला ऑफ केला, अगेन हे ऑन झाला. आणि हे नॉर्मल CD आपला बाहेर यायचं ह्याच्यामधनं. आता ह्याच्यामध्ये मी एक CD, खूप जुनी CD टाकून ठेवलेली, तर येते का नाही काय माहिती. आणि ॲक्च्युली मी घरी कल्याणला ओपन केला होता थोड्या वेळासाठी, पण हा बरेच वर्ष म्हणजे बरेच वर्ष बंद पडलाय, म्हणजे यूज नाही केला, बंद म्हणजे हे बघा आली ही CD अजून त्याच्यामध्ये. तर बाकी स्पीकर कनेक्ट नाही केलं तर मी तुम्हाला हे स्पीकर खूप लवकर कनेक्ट करून दाखवेन. आणि ह्याच्यामध्ये बरेच बरेच फंक्शन्स आहेत. म्हणजे आता हे रीड होतोय, तर ह्याच्यामध्ये FM आहे, USB आहे, TVचा आउटपुट पण येतं डायरेक्ट. हा जर तुम्हाला काही काय बोलतात USB connect करून करायचं असेल ना, म्हणजे ऑटो इन काय बोलतात त्याला आपली 3.5 इंची ती हेडफोन जॅकवाली पिन ती टाकून करू शकता. आणि दुसरा कुठला ऑप्शन याच्यामध्ये, हा DVD आणि CD. बाकी ह्याच्यामध्ये डॉल्बी ॲटमॉस त्या टायमाला पण होता. विचार हे आता रिसेंटली बऱ्याच ह्याच्यामध्ये पण तेव्हा हे डॉल्बी ॲटमॉस द्यायचे सोनीवाले. तर असंच काहीतरी आहे. अजूनपर्यंत मी हा सिस्टम कनेक्ट नाही केला, कारण की मला जे स्पीकर आहेत ना ते कनेक्ट करायचे आणि त्या वायर्स आहेत ना, मी त्या आणल्या आहेत, तर मी इकडनं हार्डवेअरमध्ये वायर्स घेऊन येईन आणि मग मी कनेक्ट करेन. बाकी आता बघा DVD एक खूप म्हणजे आता बऱ्याच जणांकडे DVD player नसेलच आता. आजकाल काय डायरेक्ट बाय ब्लूटूथ अँड आपण डायरेक्ट स्क्रीन मिररिंगने सर्व काही बघू शकतो. तर तुमच्याकडे जर जुना DVD player असेल किंवा जो कॅसेटवाला यायचा ना तो जरी असेल तरी नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करा. काही काही जण जपून ठेवतात ना यार, काय काय खूप म्हणजे एक अटॅचमेंट असते त्या गोष्टीची. तर तसं काही असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जेव्हा तो मी कनेक्ट करीन ना, म्हणजे माझा प्लॅन आहे की 2 फ्रंटला स्पीकर, 2 बॅकला स्पीकर. माझ्याकडे ऑलरेडी एक हा शाओमीचा होम थिएटर तर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा मला चायनावरनं गिफ्ट मिळालेला. जर तुम्हाला नाही माहिती याची स्टोरी तर मी एक ब्लॉग केला होता लॉकडाऊनमध्ये, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि आज संडे आहे, तर आमची थोडीशी सुरुवात थोडी लेट झाली, म्हणजे आम्ही लेट उठलो आज, कारण की काल आम्ही कल्याणला गेलो होतो, तर थोडंसं म्हणजे आलो, जरा फिरलो होतो बराच वेळ, तर कंटाळलो होतो, म्हणजे आज झोपलो पण बऱ्याचपैकी, म्हणजे चांगलं झोपलो, म्हणजे हां मीच झोपलो, सॉरी, हां मीच झोपलो.
मी फक्त असं बोल माझी बारी.
आणि तर आज म्हणजे सकाळी मी ऑमलेट खाल्ला आणि गावठी अंड्याचं ऑमलेट खाल्लं. आणि कल्याणवरनं येताना आम्ही 5 गावठी अंडे घेऊन आलेलो आणि ते एवढं हेवी झालं ना मला की माझं पोट ॲक्च्युली फुल आहे. तर मी कृतिका बोललो, आता तू सध्या कढी भातच बनव, जास्त नॉनव्हेज बनवायच्या भानगडीत पडू नको, बघू मग जेवू आणि झोपू. आणि मग संध्याकाळी असं काही वाटलं नॉनव्हेज खाण्यासारखं किंवा बाहेर जाण्यासारखं तर मी नक्कीच हा ब्लॉग परत कंटिन्यू करीन. या इथपर्यंत जर मी ब्लॉग बघितला असेल तर प्लीज <laughs> थांबू नका, आता पुढे व्लॉग करीन कंटिन्यू. आता मी सध्या थोडा पॉज घेतो आणि मग नंतर तुम्हाला परत भेटतो. चला तर परत मी व्लॉग कंटिन्यू करतो. तर रात्रीचे ऑलमोस्ट 9 वाजले. आम्ही मगाशी बाहेर गेलो होतो थोडासा. मी कृतिका बोललो जरा राऊंड मारून, कारण काय झालं आम्ही मगासपासून घरातच बसलेलो, तर त्याच्यामुळे मला कंटाळा आला होता. तर मी बोललो जरा एक बाईकवर राऊंड मारतो. आणि आम्ही जेव्हा बाईकवर इकडे निघतो तर मी कृतिकाला हा प्रश्न विचारतो, आपल्याला अंबरनाथ ईस्टला जायचं की बदलापूरला जायचं, कारण की हेच दोन रोड आहेत जिकडे <laughs> म्हणजे अशी बाईक गोल फिरून मी घरी येतो. तर आता येता येता मी अंडी पण घेऊन आलो, कारण कृतिकाला बोललो आता तसं मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं मगाशी, म्हणजे मगाशी नाही सकाळी सांगितलं होतं, सकाळी पण दुपार झाली होती ऑलमोस्ट. तर मी नॉनव्हेज काहीतरी करीन म्हणजे बनवायला सांगितलं. मी कृतिकाला बोललो भुर्जीच बनव. मग मी येताना अंडी घेऊन आलो आणि माझी बायको आता माझ्यासाठी एक काय म्हणतात भुर्जी, भुर्जी स्पेशल
भुर्जी चपात्या झालेल्या आहेत आणि भुर्जी बनवते आता.
चपात्या झाल्यात ॲक्च्युली. काय मग मॅडम अजून काय मग ह्या वर्षी तुम्ही नवीन नवीन काय रेसिपी बनवणार आहेत का?
कांदा टोमॅटो. यावर्षी नक्कीच खूप छान छान रेसिपीज करणार आहे आणि अजून काय 5-6 बिझनेस तरी ओपन करेन अशी आशा आहे. तर बघूया.
हां. आणि मग मला काय इंटरनॅशनल ट्रिपला घेऊन जाशील बाहेर फिरायला? इथे इथे
फक्त जे जेवण करून ठेवलंय ना, मी जेव्हा कामाला जाईन ते फक्त घेण्याचं पण काम केलंस ना.
तरी बस झालं ना, तेवढं तर पुरेसं आहे ना.
हां. जर कोणी माझ्या या गोष्टीला रिलेट करत असाल तर प्लीज कमेंट बिलो. म्हणजे सगळं तयार असतं पण
अरे पण तू कसं आहे ना तू,
जीवाभावाची बायको जोपर्यंत येत नाही ना आणि ती तिच्या प्रेमाने देत नाही ना तोपर्यंत मी नाश्ता जेवण दोन्ही एकाच वेळेस करेन. पण
अरे यार ऑब्व्हियसली यार, म्हणजे स्वतःच्या हाताने घ्यायला थोडा कंटाळा येतो. बायकोने दिलं कसं थोडंसं म्हणजे जसं दोन घास जास्त जातात माझ्या गळ्यात, म्हणजे खाली खाली असंच आहे माझं, असंच आहे माझं, असंच आहे.
असं काहीच नाहीये, असं नाहीये काही.
आणि मी असं मम्मीला ॲक्च्युली कसं मला सवय ती पहिल्यापासून मम्मी सगळं द्यायची ना, तर ती सवय
मुलांचा प्रॉब्लेमच हा असतो हाच प्रॉब्लेम
काय काय असतं मुलांचं बरोबर असं काय नाही.
की त्यांना आई देते आणि मग मी बायकोला पण असेच सांगते.
बरेच मुलं मी बघितली, बरेच मुलं बघितली जी खूप मदत करतात. म्हणजे मी नाही करत.
ऐक ना, तेच तेच जे बोललास ना ते परफेक्ट आहे.
माझा भाऊ रोहित आहे ना भाई, तो खूप
बरेच मुलं त्याच्यात तू नाही.
रोहित मी बघितलं बिचारा, तो खूप मला त्याशी ओरडला पण जेव्हा तो घरी आला, अरे काय किती काम सांगतो, किती काम सांगतो. अरे मी बोला अरे मला मजा येते.
किती सांगतो वहिनीला काम
नाही बाबा मी थोडंफार करतो काम, असं काय नाही बिलकुल पण काय करत नाही, करतो थोडंफार.
नाही करत, नाही.
तर आता काय, आता हा व्लॉग एवढाच. जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू लवकरच नवीन व्लॉगमध्ये. ठीक आहे, चला टेक केअर, बाय बाय.